हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Duck. डकचा मराठीत अर्थ बदक, क्रिकेटमधील शून्य धावा, बुडी, चटकन खाली वाकणे किंवा नमवणे किंवा बुडी मारणे होत आहे. डकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The duck swims in the pond. दुसरा वाक्य आहे, You have to duck down here. तिसरा वाक्य आहे, We saw a duck in the zoo. चौथा वाक्य आहे, She ducked under the table. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.